ह्या सावळ्या मनात ह्या भरल मनामंदी घुमताय चराया सजल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले आहे ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली घेऊ शकता. आणि मित्रांनो तुम्हाला मटेरियल घेताना काही इतर प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता. तसेच मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्ही सर्वात आधी काय करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये मी जे काही प्रिसेट लिंक दिलेले आहेत बीटमार्क आणि शेक इफेक्टच्या, ते अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचे. ते इनपुट केल्याच्यानंतर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर समोर बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला काही ग्रुप्स ॲड करून दिलेले आहेत. आता तुम्ही काय करायचे, जेवढे ग्रुप आहेत ते सोडून द्यायचे आणि बाकीचे जेवढे शेवटपर्यंत बीट आहेत त्या बीटांना फोटो लावायचे. तर फोटो लावण्यासाठी काय करायचे, सुरुवातीला यायचे प्लसच्या बटनावरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर जर मित्रांनो तुमचा फोटो जर छोटा असेल तर वरती तीन डॉटवरती क्लिक करायचे आणि जे काही पाच नंबरवरती फिल कंपोजिशन एरिया नाव आहे त्याच्यावरती क्लिक करायचे आणि समोरच्या बीटवरती यायचं आणि फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा. अशा प्रकारे मित्रांनो जेवढे बीट आहेत त्या बीटांना तुम्ही फोटो लावून घ्यायचे. तर मी फटाफट फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो मी प्रत्येक बीटप्रमाणे शेवटपर्यंत फोटो लावलेले आहेत. आता काय करायचं मित्रांनो, चार पॉईंट एकोणीस सेकंदाच्या बीटवरती यायचे आणि इथून पुढे जे काही आपले चार ग्रुप्स आहेत त्यामध्ये फोटो लावायचे. तर फोटो लावण्यासाठी काय करायचे, ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे प्लसच्या बटनावरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर काय करायचं मित्रांनो, शेवटला यायचं, जे काय फोटोच्या समोरील खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून ठेवायचं आणि फोटोला एकदम खाली शेवटला घेऊन घ्यायचे. खाली घेतल्याच्या नंतर काय करायचे मित्रांनो, फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि फोटोला ग्रुपच्या हिशोबाने करून घ्यायचे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही प्रत्येक ग्रुपमध्ये फोटो लावून घ्यायचे. तर मी फटाफट फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो मी चारही ग्रुपमध्ये फोटो लावलेले. आता काय करायचे, समोर यायचे, चौदा पॉईंट तेवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. इथं तुम्हाला ग्रुप वन दिसेल आणि समोर तुम्हाला समोर एकोणीस पॉईंट तेवीस सेकंदावरती एक ग्रुप दोन दिसन, तर या दोन्ही ग्रुपमध्ये फोटो लावायचे. तर ग्रुपमध्ये फोटो लावण्यासाठी काय करायचं आहे, कोणत्याही एका ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला दोन ब्लॅक स्क्रीनचे फोटो दिसतील, त्यापैकी कोणत्याही एका फोटोवरती क्लिक करायचे. कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. इथं तुम्हाला काही अंक दिसतील त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही दोन्ही ग्रुपमध्ये फोटो लावायचे. तर मी फटाफट ग्रुपमध्ये फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो मी दोन्ही ग्रुपमध्ये फोटो लावलेले आहेत. आता काय कराय करायचं आहे मित्रांनो, सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि जी काही मी तुम्हाला लॅरिक्स पी एन जी दिलेली ती ॲड करून घ्यायची. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि पी एन जीला वरच्या कोपऱ्यात घ्यायचं आहे. वरच्या कोपऱ्यात घेतल्याच्या नंतर मित्रांनो पी एन जीला थोडंसं छोटं करायचं आहे. अशा प्रकारे पी एन जी सेट करायची. सेट केल्याच्या नंतर मित्रांनो शेवटला यायचं आहे. शेवटला आल्याच्यानंतर पी एन जीची लेअर शेवटपर्यंत ओढून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे मित्रांनो, आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे, त्यासाठी इथून बॅक निघायचं आहे आणि आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो पहिल्या इफेक्टवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो काय करायचं, सुरुवातीपासून तर जे काय आपले चार पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत जेवढे फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. फक्त काय करायचं मित्रांनो, तुम्ही जे काही एक पॉईंट चोवीस सेकंदावरती हा मोठा लेअरवाला फोटो आहे थोडासा, याला सोडून द्यायचा, याला हा इफेक्ट पेस्ट करायचा नाही, त्याला कुठलाही इफेक्ट पेस्ट करायचा नाही. बाकी जेवढेही फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा. सुरुवातीपासून तर चार पॉईंट एकोणीस सेकंदाच्या बीटमार्कपर्यंत जेवढे आपले फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी काय करायचं मित्रांनो, फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही प्रत्येक फोटोना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. चार पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत जेवढे आपले फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी मित्रांनो फटाफट इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो जे काही आपले चार पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत बीट होते त्या फोटोंना मी इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता काय करायचं मित्रांनो, इथून बॅक निघायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर दुसऱ्या इफेक्टवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे, आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो समोर यायचं आहे. समोर तेरा पॉईंट सोळा सेकंदाच्या बीटमार्क समोरील आपले जे काही इथं तीन फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे.
या तीन फोटोंना हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे, आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो जो काही तीन नंबरचा इफेक्ट आहे त्याला इथून कॉपी करायचं आहे. कॉपी केल्याच्या नंतर इथून बॅक निघायचं आहे. आपला बीटमार्कचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो समोर यायचं. इथं समोर मित्रांनो जो काय आपला सतरा पॉईंट सात सेकंदावरती फोटो आहे त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा. त्यानंतर मित्रांनो जो काही शेवटचा फोटो आहे आपला राहिलेला त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर काय करायचं मित्रांनो, सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि जो काही मी तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचा ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर शेवटला यायचं मित्रांनो, जी काही ओव्हरले व्हिडिओची लेअर आहे हिला शेवटपर्यंत ओढून घ्यायची. शेवटपर्यंत ओढून घेतल्याच्या नंतर काय करायचं मित्रांनो, ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे आणि इथं लाईटवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्याच्या नंतर जी काही याची ब्लेंडिंग ऑपॅसिटी आहे हिला साठपर्यंत करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपला पूर्ण व्हिडिओ बनवून झालेला आहे मित्रांनो. याला डाउनलोड करण्यासाठी काय करायचं, वरती कोपऱ्यात शेअरच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथून तुम्ही क्वालिटी वगैरे सिलेक्ट केल्याच्या नंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचं आहे. एक्सपोर्ट नावावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो जो काय आपला व्हिडिओ आहे तो डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अगदी सोप्या मराठी भाषेत एडिटिंग शिकत राहा. आणि मित्रांनो तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इन्स्टा पेजला डी एम करू शकता. तर आपल्या इन्स्टाची I D S D creation Marathi आहे. तसेच तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे.